आपण पाहत आहात आवाज चोवीस न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. माननीय तहसीलदार मॅडम यांना पीपल्स रिपब्लिकन पार्टीतर्फे निवेदन. श्रावणबाळ, संजय गांधी विधवा निराधार व इतर पेन्शन योजना तात्काळ पेन्शनधारकांच्या खात्यात जमा करण्याबाबत हे निवेदन देण्यात आले. गेले तीन ते चार महिन्यापासून श्रावणबाळ पेन्शन योजना, संजय गांधी विधवा निराधार पेन्शन योजना व इतर योजनेचा हप्ता आज अखेर पेन्शनधारकांच्या खात्यात जमा झालेला नाही. त्यामुळे पेन्शनधारकांना खाण्यापिण्यापासून व औषध उपचारापासून वंचित राहावे लागत आहे. अनेक वयोवृद्ध पेन्शनधारकांना आपल्या कार्यालयात हेलपाटे मारावे लागत आहेत. सदर कार्यालयात येण्यासाठी मोठा प्रवास खर्च होत आहे. त्यामुळे पेन्शनधारकांना आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे. पेन्शनधारकांची गैरसोय लक्षात घेता आपण जातीने लक्ष घालून लवकरात लवकर शासनाकडे पाठपुरावा करून पेन्शनधारकांच्या खात्यात पैसे जमा करण्यास सांगावे, अन्यथा पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या मिरज तालुका अध्यक्ष नाझमीन मोमीन यांनी आपल्या कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे. यावेळी महापालिका क्षेत्राध्यक्ष सुमन वाघमारे, सांगली शहर अध्यक्ष अस्मिता गाडे, मिरज अध्यक्ष यास्मीन मुश्रीफ, महापालिका क्षेत्र कार्याध्यक्ष राजश्री कराळे आदींच्या निवेदनावर सह्या आहेत. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्त निवेदिका माधुरी मेस्त्री.
मी सुमन वाघमारे, पीपल्स रिपब्लिकन पार्टी या यांच्या वतीने तहसीलदार कार्यालयामध्ये तहसीलदार मॅडम यांना निवेदन देण्यात आलेले आहे. श्रावणबाळ, निराधार, संजय गांधी या पेन्शन योजना ज्या आहेत त्या वृद्ध त्यांच्या जवळ पोचलेल्या नाही आहेत, तर त्या लवकरात लवकर पोचाव्या अशा आम्ही निवेदन दिलेलं आहे. नाही जर त्यांची पेन्शन जमा झाली नस नाही तर आम्ही तहसीलदार कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन करेल.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.